सक्षम मेडिकल हब बनवण्याच्या दिशेने सिग्मा हॉस्पिटल ते मराठवाड्यातील पहिले हार्ट ट्रान्सप्लांट करण्यात आले. सक्षम मेडिकल हब बनवण्याच्या दिशेने औरंगाबादने आणखीन एक पाऊल पुढे टाकले आहे. शहरातील सिग्मा हॉस्पिटलमध्ये मराठवाड्यातील पहिले हार्ट ट्रान्सप्लांट करण्यात आले. औरंगाबादमध्ये एकोणतीस जानेवारी रोजी अनिल पाटील या शिक्षकाचा अपघात झाला होता. त्यात ते ब्रेनडेड अवस्थेत गेले. डॉक्टरांनी त्यांच्या नातेवाईकांना अवयवदानाविषयी विचारणा केली असता त्यांनी सहमती दिली. यानंतर हालचालींना वेग आला. अनिल पाटील यांचे हृदय अहमदनगर जिल्ह्यातील खानापूर येथील शेतकरी श्रीमंत थोरात यांना बसविण्यात येत आहे. अनिल पाटील यांच्या हृदय काढून श्रीमंत थोरात यांना प्रत्यारोपण करण्याचे महत्त्वपूर्ण काम डॉक्टर अन्वय मुळे, डॉक्टर आनंद देवघर यांनी यशस्वीरित्या केले. तर दोन्ही किडन्या औरंगाबादमध्ये प्रत्यारोपित करण्यात येणार असल्याचं उन्मेष टाकळकर यांनी सांगितलं आहे.
एक वर्षापूर्वी आपणच पहिलं ऑर्गन रिट्रायवल केलं होतं आणि आजसुद्धा आपण आम्हाला एक सांगायला अभिमान वाटतो की आपण या मराठवाड्याच्या भूमीत किंवा महाराष्ट्रामध्ये हार्ट ट्रान्सप्लांट आपण करू शकलो आणि आपण तेवढं आपले इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करू शकलो आणि लोकांना सेवा देऊ शकलो, याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.